सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर 3.5 मुहूर्तांपैकी जो एक मुहूर्त आहे व ज्याने आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होते असा गुढीपाडवा येत आहे. तर या गुढीपाडव्यासोबतच चैत्र महिना चालू होत असतो व चैत्र नवरात्र देखील असतं. तर हे चैत्र नवरात्र गुढीपाडव्यापासून पौर्णिमेपर्यंत हा कालावधी असतो. तर मी दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावेत, आई भगवतीची सेवा कशी करावी याबद्दल लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहे. पण भगवान श्रीरामांची जी रामनवमी किंवा त्यांचा जन्मदिवस येत आहे, तर गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत अतिशय सुंदर अशी भगवान रामांची सेवा आपल्याला करायची आहे. तर ती सेवा काय आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर 9 तारखेला गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत आपल्याला ही सेवा रुजू करायची आहे. तर आपल्या तुम्ही कॅलेंडरमध्ये सुद्धा पाहू शकता, 9 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत हा 9 दिवसांचा जो काळ आहे याला रामनवमीपर्यंतचा 9 दिवसांच्या काळात रामरक्षा जी सिद्ध करायला अत्यंत सुंदर काळ आहे. तर ही रामरक्षा आहे ती बुधकौशिक ऋषींनी लिहिलेली आहे आणि बुधकौशिक ऋषींना भगवान महादेवांनी स्वप्नात येऊन ही सांगितलेली होती. या स्तोत्राच्या पठणामुळं आपले अनेक दुःख, कष्ट, शारीरिक रोग असतील, मानसिक चिंता असेल, दूर करण्याची ताकद ही रामरक्षेत आहे. तर आपल्याला रामरक्षा म्हणायची आहे, तर ती कशी म्हणायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये रामरक्षा दिलेली आहे आणि ती एका तालात आपल्याला किंवा एका सुरात थोडक्यात म्हणायची असते. तर मी पाठीमागे देखील रामरक्षा संपूर्ण त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्यापासून तुम्ही दररोज रामरक्षा म्हणणार असाल तेव्हा तुमचं बसायचं आसन एकच असावं, जागा एकच असावी व नेहमी जेव्हा तुम्ही सेवा कराल तेव्हा दिवा हा नेहमी प्रज्वलित ठेवावा. जर जमला तर तुम्ही 9 दिवस अखंड दिवा प्रज्वलित ठेवू शकता. आता रामरक्षा त्या सिद्ध आपण करणार आहोत, त्यासाठी आपल्याला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे आणि एक आसन एक वेळ ठेवायची आहे. आणि त्यामुळे तुम्ही याला ही सेवा केल्यामुळे तुमच्यावर जर कुणी करणी बाधा केली असेल, बाहेरचा त्रास असेल, मुलं हट्टी तापट असतील, घरात नकारात्मकता जाणवत असेल तर आवर्जून सर्वांनी रामरक्षेची ही सेवा रुजू करावी. उद्यापासून रामरक्षा सिद्ध करण्यासाठी अतिशय महत्त्व असणारा दिवस चालू होत आहे आणि या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे या नवरात्रीला. तर रामरक्षा स्तोत्र म्हणताना ते कसं म्हणावं याबद्दल संपूर्ण व्हिडिओ मी केलेला आहे. तुम्ही रामरक्षा म्हणली तर ती नाडीवरही डाव्या हाताच्या म्हणू शकता. 11 वेळा तुम्ही धूप किंवा दीप म्हणजे धूप लावून तीही घरात संपूर्ण फुंकू शकता 11 वेळा म्हटल्यानंतर. किंवा जर तुमच्या घरात बाधित रोगी व्यक्ती जर कोणी असेल तर त्यासाठी एक तांब्याभर पेलाभर पाणी घ्या, त्यावर हात ठेवा, 11 वेळा तुम्हाला रामरक्षा संपूर्ण म्हणायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते पाणी त्या घरातील बाधित किंवा रोगी व्यक्ती जे सतत मुलं वगैरे आजारी पडत असतील तर त्यांनाही तुम्ही देऊ शकता.
आता बघा, इति श्री बुध कौशिक न म्हणता श्री गणेशाय नम अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य इथून सुरुवात करायचं, असं 11 वेळा म्हणायचं व शेवट एकदाच इति श्री बुध कौशिक ऋषी म्हणजे संपूर्ण हे एकदाच करायचं शेवट 12व्या वेळेस. 11व्या वेळेस तुम्हाला म्हणजे फलश्रुती वाचायची नाही आहे. थोडक्यात तुम्ही जेव्हा तुम्ही जो अपलोड व्हिडिओ केलेला आहे तो पाहिलात तर तुमच्या लक्षात येईल की रामरक्षा कशी म्हणायची आहे. आता 11व्या वेळेस जेव्हा आपण इति श्री बुध कौशिक विरचित श्री रामरक्षा स्तोत्र संपूर्णम असं म्हणायचं व 12व्या वेळेस पूर्ण करायचं. हे तुमचं 9 दिवसाचं जे अनुष्ठान असणार आहे एका वेळेस एका बैठकीत करायचं. मांसाहार वर्ज्य करायचं, परान्न वर्ज्य करायचं आहे. आता या वाचनामुळे होतं काय ते तुम्हाला सांगणार आहे. रामरक्षा सिद्ध झाल्यावर तुमच्या भोवती राम म्हणजे रामांचं रक्षेचं एक वलय तयार होतं. अपघातात देहाचे रक्षण होतं. कुठलीही बाधा, जी बाहेरची बाधा वगैरे आपण म्हणतो ती बाधत नाही. अनुष्ठान सिद्ध झाल्यानंतर दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एकदा तरी रामरक्षा म्हणा. तुमच्या मुलांची जर स्मरणशक्ती कमजोर असेल तर मुलांना अतिशय म्हणजे सुंदर असं एकाग्रता किंवा तुमच्यातील आत्मविश्वास वाढवण्याचं काम हे रामरक्षा करतं. मी हे अनुभवलेलं आहे. मी माझ्या मुलीकडून हे रामरक्षातील स्तोत्र म्हणून घेते. आपदाम अपहर्तार दातार सर्वसंपदाम लोकाभिराम श्रीराम भूयो भूयो नमाम्यहम. हा 2 ओळींचा मंत्रही अतिशय प्रभावशाली आहे. हा कमीत कमी 11 वेळा मुलांकडून म्हणून घ्यावा. हा रामरक्षेतील आहे. तुम्ही तीर्थ देऊ शकता, अंगारा उदबत्तीचा लावू शकता, नाडीवरती म्हणू शकता, रामरक्षा तुम्हाला हवी तशी म्हणू शकता. पण हे 9 दिवस खूप महत्त्वाचे आहेत रामरक्षा सिद्ध करण्यासाठी. लहान बाळाला रामरक्षा म्हणून जर तुम्ही अंगारा लावलात तर त्या मुलाची सुद्धा दृष्ट निघते. उतरती लावायची कधीही कपाळाला, गळ्याला, पोटाला अशी उतरती श्री स्वामी समर्थ किंवा तुम्ही संपूर्ण रामरक्षा म्हणून लावू शकता. खूप सुंदर अशी सेवा आहे. रामरक्षेचा काळभैरवनाथांचं काळभैरवष्टक आहे, त्याचा अतिशय सुंदर अनुभव येतो. काहीही आपल्याला करायचं नाही, फक्त मनोभावे सेवा करा. सेवा केली तर महाराज मेवा नक्की देतील. तर सर्वांनी रामनवमी येत आहे, ही सेवा 9 दिवसांचं व्रत करा. तसंच उद्यापासून आपल्याला दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ देखील करायचे आहेत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.